Sadetodच्या आणखी एका भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत ज्या विषयावरती खरं तर मला बऱ्याच काळापासून बोलायचं होतं. वेळोवेळी इतर काही महत्वाचे विषय, इतर काही हॉट टॉपिक्स आल्यामुळं आपल्याला खरं तर त्या विषयावर बोलता नाही आलं. आज आपण बोलणार आहोत राज्यातील आणि एकूणच देशातील एकूणच सगळ्या जवळपास ज्या ज्या सरकारी आहेत, बऱ्याचशा खासगी आहेत, अशा शैक्षणिक संस्थांचं भाजपीकरण किंवा संघीकरण जे गेल्या काही काळापासून चाललेलं होतं, विशेषतः ज्या गोष्टींना दोन हजार सोळा सतरा नंतर विशेष वेग आला आणि दोन हजार चोवीस पंचवीस आता चोवीस संपेपर्यंत बऱ्यापैकी विद्यापीठ जी आहे ती आर एस एस भाजपच्या विचारांच्या, त्यांना विचार आहे की नाही हा जरी एक संशोधनाचा मुद्दा असला तरी सुद्धा संघ विचारांच्या पिलावळीच्या ताब्यात आलेले आपल्याला दिसत आहेत. इतर सर्व विषयांप्रमाणे हा विषय देखील तितकाच महत्वाचा होता, महत्वाचा आहे, गंभीर देखील आहे. मात्र काही कारणामुळे आपल्याला त्यावर बोलता आलं नाही. मात्र नुकत्याने काढलेल्या एका परिपत्रकावरून मला असं वाटलं हा विषय आपण बोलला पाहिजे, या विषयावरती चर्चा झाली पाहिजे. निमित्त असं आहे की पुणे विद्यापीठाने एक परिपत्रक काढलंय एका वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठीच असं म्हटलं जातंय. खरं तर पुणे विद्यापीठाचा देखील त्याच्या आयोजनामध्ये तसा काही सहभाग आहे, मात्र आम्ही प्रत्यक्षात या स्पर्धेचे सहभागी किंवा आयोजक म्हणून या स्पर्धेचे सहभागी नसलो तरी सुद्धा एक परिपत्रक विद्यापीठाने काढले आणि ज्या स्पर्धेचं नाव आहे व्हॉइस ऑफ देवेंद्र. स्पर्धेचं नाव ऐकून तुम्हाला कळालं असेल, व्हॉइस ऑफ देवेंद्र म्हणजे हा भाजपा आर एस एसच्या विचार प्रणालीच्या मार्फत घेण्यात आलेला प्रोग्राम आहे. या प्रोग्रामच्या मार्फत खरं तर वक्तृत्व स्पर्धा किंवा डिबेट शोज, डिबेट कॉम्पिटिशन्स या व्हायला हव्यात, त्याबद्दल काहीही शंका नाही. मात्र देवेंद्र फडणवीस हे एक राजकारणी आहेत, भाजप हा एक राजकीय पक्ष आहे आणि एका राजकीय पक्षाच्या व्यासपीठावरती जाण्यासाठीचं परिपत्रक पुणे विद्यापीठ कसं काढू शकतं हा आजचा सवाल आहे. आणि वरून पुन्हा याच्यावरती सारवासारव करत असताना सुद्धा खरं तर पुणे विद्यापीठातल्या एकूणच वेगवेगळ्या गोष्टींबद्दल मला बोलायचंय. विविध डिपार्टमेंट्सचा ढासळलेला दर्जा असेल, गांभीर्य शिक्षणात तितकं राहिलेलं नसेल. एका प्रकारे लॅटरल एंट्रीमधून आलेले प्राध्यापक आणि एकूण जो स्टाफ असेल किंवा संघ भाजपचे कार्यक्रम विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आयोजित करून आणि नुसतं तिथं न थांबता इतर विद्यार्थ्यांना परिपत्रक काढून इतर विद्यार्थ्यांना जबरदस्ती करून त्यांना खडसावून त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला सांगणं, किंबहुना जी मुलं कमवावं शिका सारख्या योजनेमध्ये काम करतायत त्यांना देखील आर एस एस भाजपच्या कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहायला सांगणं आणि त्या कार्यक्रमानंतरची इतर व्यवस्था देखील करायला त्या मुलांना भाग पाडणं, असे बरेच उद्योग पुणे विद्यापीठामध्ये होत आहेत. सावित्रीबाई फुले यांचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे, मात्र आज प्रतिगामी विचार आणि संघी पिलावळ ज्या पद्धतीनं यात फोफावली आहे, खरं पाहायचं तर याच्यामध्ये संघी पिलावळ, आणि हे मी याच्या आधी देखील सांगितलं, याच्यानंतर देखील सांगतो की इथे फक्त कार्यक्रम भाजपचा आहे म्हणून मला विरोध करण्याचं कारण नाही. भाजप भाजपाऐवजी <coughs> माफ करा भाजपाऐवजी इतर कुठलाही राजकीय पक्ष असता आणि त्यांनी जर का याच्यावरती कार्यक्रम केला असता एखादा की शैक्षणिक प्रांगणामध्ये समजा विरोधी पक्षातले जरी असतील आणि त्यांनी आपल्या पक्षाच्या नावाने एखादा कार्यक्रम असा केला आणि त्याला विद्यापीठानं साथ दिली तर त्याच्यावर देखील मी बोललो असतो. त्यामुळे यात भाजप इन्व्हॉल्व आहे म्हणून मी टीका करतोय अशातला भाग नाही. मात्र तरी सुद्धा विद्यार्थ्यांना आपले राजकीय अजेंडे परिपूर्ण करण्यासाठी, कंप्लीट करण्यासाठी कितपत वापरायचं, त्यासोबतच व्हॉइस ऑफ देवेंद्र सारखे, म्हणजे जे देवेंद्र फडणवीस आता विरोधकांचे व्हॉइस दाबतायत त्यांच्या नावानं व्हॉइस ऑफ देवेंद्र असे कॉम्पिटिशन करणं आणि त्यासाठी विद्यापीठानं परिपत्रक काढणं कितपत योग्य आहे हा संशोधनाचा मुद्दा आहे. विद्यापीठामध्ये लॅटरल एंट्रीतून आलेले अनेक म्हणजे प्राध्यापक असतील किंवा एखाद्या डिपार्टमेंटचे, आता विद्यापीठच भाजपचे एज्युकेशन डिपार्टमेंट आहे असल्यासारखं वागतंय की काय हा देखील प्रश्न आहे. कारण मी देखील ज्या कॉलेजांमध्ये शिकलो, पुणे विद्यापीठामध्येच माझं शिक्षण झालं आणि तिथे ज्या ज्या डिपार्टमेंट्समध्ये एखादा दुसरा कार्यक्रम तरी हा संघविचारांचा व्हायचा, संघविचाराचा एखादा पाहुणा तिथे असायचा आणि विद्यार्थ्यांना तिथे बसवलं जायचं. मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो तिथे माझे लेक्चर्स देखील अनेकदा अशा कार्यक्रमांमुळे कॅन्सल झालेले आहेत, त्याच्यामुळे सिलेबस कव्हर करण्यात देखील अडचणी येतात. मात्र शिक्षण आणि शिकवणं या गोष्टी दुय्यम मानून इतर <clears throat> राजकीय कार्यक्रम राबवणं, संघी पिलावळ पोषणं आणि आपले अजेंडे राबवणं या सगळ्या गोष्टी गेल्या कित्येक काळापासून, कित्येक वर्षापासून पुणे विद्यापीठामध्ये चालू आहेत, ज्यावर खरं तर आज फक्त हाच एक प्रश्न आपल्याला विचारायचा होता की पुणे विद्यापीठाला कळतंय का आपण काय करतोय? पुणे विद्यापीठाची सारासार विवेक बुद्धी ही जागेवर आहे की नाही हे आपल्याला विचारायचं होतं. कारण विद्यापीठ हे राजकारणाचे आखाडे होऊ शकत नाही, ते विद्येचं मंदिर असं आपण मानतो. मात्र त्या मंदिरामध्ये जर का अशी बडवेगिरी चालू असतील, काही बडवे मंदिर ताब्यात घेऊन आपल्या मनाप्रमाणे कारभार चालवत असतील तर तो चालू देणार नाही. आणि आज फक्त एवढा एकच सवाल विचारण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो आणि या विषय आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी मी आलो होतो की व्हॉइस ऑफ देवेंद्र असेल, उद्या व्हॉइस ऑफ राहुल जरी घेतलं तरी सुद्धा मी या विषयावर बोलल्याशिवाय राहणार नाही. कारण लक्षात घ्या, विद्येची मंदिरं ही राजकीय आखाडे, राजकारणाचे आखाडे बनवू नका. तुम्हाला जर का सावित्रीबाई फुले यांच्या नावाने तुम्ही विद्यापीठ केले तर voice of Savitri, voice of Jyotiba किंवा व्हॉइस ऑफ आंबेडकर घ्या, व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी घ्या, व्हॉइस ऑफ कॉन्स्टिट्यूशन घ्या. विद्यापीठाने असं काही आयोजित करण्यामध्ये काहीच कोणाचीच ना नसेल, मात्र असं काहीतरी व्यक्तिपूजन करायच्या मागे लागायचं आणि व्हॉइस ऑफ देवेंद्र वगैरे असे कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी व्हावं म्हणून परिपत्रकं काढायची, तर मला वाटतं पुणे विद्यापीठाच्या दिव्य आणि तेजस्वी परंपरेला हे एक लांछन लागणार आहे, लांछनास्पद आहे आणि कलंक लागणार आहे. त्यामुळे कलंकित व्यक्तिमत्वांच्या कार्यक्रमांमध्ये आपल्या मुलांना ढकलून देऊन उगाच आपल्या नावाला कलंक विद्यापीठानं लावून घेऊ नये. आणि विद्यापीठ कदाचित या सगळ्या गोष्टींवरती पुनर्विचार करेल की नाही यावर मला मी खूप निराशेनं बोलतोय, मला नाही वाटत विद्यापीठ सुधरेल. मात्र तरी सुद्धा आपलं काम आहे या संदर्भात विद्यापीठाला जाणीव करून देणं की आपण चुकताय, अन्यथा बरेच गैरप्रकार विद्यापीठामध्ये होत आहेत, होत राहतात, होत असतात. वेळोवेळी कदाचित या विषयांची चर्चा आपल्याला करावी लागेल आणि ते पब्लिक प्लॅटफॉर्मवर मांडावं लागेल. तुर्तास एवढंच. तुम्हाला या सगळ्या विद्यापीठांमध्ये, शाळांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये भाजपचा आर एस एस लॉबीचा शिरकाव हा कितपत योग्य वाटतो किंवा आपल्या या संदर्भात काय मत आहे हे आपण आवर्जून आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपलं कमेंट सेक्शन नेहमीच ओपन असतं चर्चेसाठी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Sadetodला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एखादा अशा व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, पाहत राहा Sadetod. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.